अहो लय भारी, लय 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 भारी.
पुढं उडी मारायची. मळ्यात बोललं की पाठीमागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एका वहिनी जपून बरं का, हा ना, बिचारी मिळायची नाही नवऱ्याला. काय तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे. एकदा आवाज येऊ द्या फक्त. तुम्ही मागच्या बाजूला जावा, तुमच्यामुळे दोघींना दिसायचं नाही हो. हा ओके, एकदा आवाज द्या. गणपती बाप्पा. चलो, ओम साईराम. रेडी? करू सुरुवात माऊली. दोन्ही तळ्यात पुढे, मळ्यात पाठीमागे. करू सुरुवात. चलो रेडी. तळ्यात, वा आले सगळे, काय अडचण नाही. मळ्यात, वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. नका धरू, घाण वाटते ते. हा इकडे इकडे.
पाठीमागे उभी राहा, मी पड
हा, ह्या पार्लरवालीला सांभाळून घ्या बिचारीला. बस ओके. हा
तिकडच्या तिकडे पडली असते, कळलं?
कळलं नसतं तिला बाराशे पेमेंट नुसतं उभं राहायचं. Okay ready. Sairam. तळ्यात नाही नाही उडी मारायची. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई, तसं नाही. दोन्ही पाय एकदाच. रेडी. साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता जे जे पुढे आले ते आउट आहेत, पण एक डाव भूताचा म्हणून माप. समजलं? ज्यावेळेस मी डबल बोलेल त्यावेळेस इकडेच थांबायचं, कळलं का? समजलं ना आता तुम्हाला? हा चलो रेडी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा चलो रेडी. मळ्यात. या. ह्याच बिचारीला चार वेळा विचारलं होतं, समजलं का? इथून रस्ता आहे खाली जायला. या हा सर का वहिनी, हम साथ साथ है यार. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी तुम्हाला सांगितलंय, तरी तुम्ही आउट होणार. ओके. तळ्यात, बरोबर. राहता कुठे माऊली?
कोलवडी.
कोलवडी. मग इकडे कशा आल्या कार्यक्रमासाठी?
हो.
सा साहेब कुठं राहतात?
तिथंच.
अच्छा, दोघं तिकडेच राहता. या दोघीपैकी कोणतरी आउट होईल ना. रेडी? करू सुरुवात माऊली. तळ्यात, रेडी. मळ्यात, मळ्यात. काय हे गेले ना, जाऊ द्या कडं कडं ना. हा सर का बिलांची नागिन निघाली. हा तुम्ही पण आऊट झाले ना?
नाही, साडी अशी झाली फक्त.
साडी अशी झाली. आणि तुम्ही कसे होते?
मी
तुम्ही असे होते आणि मी कुठं होतो?
तुम्ही तिकडे.
बरं बरं. हे लय बोल बच्चन वाटतात आहे हो. हा ना, लव्ह मॅरेज झाले ना?
हो.
मला कसं कळलं? लव्ह मॅरेज वाले समोरच्याला बोलूनच येत नाही हो. आमच्या सहा जणांचं झालंय.
हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, हे तुम्हाला स्पष्ट सांगितलंय तरी तुम्ही आउट होणार. ओके, तळ्यात. ओळख कुठं झाली होती त्यांची तुमची?
कॉलेजमध्ये सोबत.
अच्छा, कॉ- कॉलेजमध्ये सोबत होतात का? मग तुम्ही मग कॉलेजमध्ये हे करायला जात होते ना?
विचारलं मला त्या
प्रपोज कोणी केलं?
त्यांनीच केलं.
त्यांनी केलं. काय म्हणले सोनूचे पप्पा?
चिवचे पप्पा.
चिवचे, हा चिव चिवचे. ओ, ह्यांचे चिव आहे बरं. तुमच्याकडे माऊ नवीन नवीन आहे?
काहीच नाहीये.
नाही दिसतंय, ताजं ताजंच आहे, जुनं नाही झालेलं. जुनं झाल्यावरती लगेच कळतं असं, अच्छा हा बाई. बरं, हे केव्हा झालं तुमचं?
वर्ष झालं. दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा मध्ये झालं. बरं बरं. काय प्रगती मग इतक्यात?
आठ महिन्याची मुलगी आहे.
ह्यांना विचारलं काय प्रगती मध्ये आठ महिन्याची पोरगी आहे. अहो प्रगती आहे का ती? प्रगती घर, गाडी, बंगला लेकर झालं. ये आता त्याला बारा तरी माझ्याकडे वाजवायला येतो, तरी मी रिक्षानेच फिरतोय. प्रगती म्हणजे दुसरं काय हो, म्हणजे घर, गाडी, बंगला, पप्प्या. बरं आहे ना? अरे देवा. लय अवघड कार्यक्रम. सर सर काय करतात
ते मॅनेजर आहेत सेल्सला.
आणि तुम्ही?
मी ऑडिटर आहे आय टीमध्ये.
छान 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 चाललंय की सगळं. हो बरं आहे ह्यांचं, बरं का? हा हो. आणि तुम्ही काय लग्नाला गेलते का? भांडणं होत असतील तुम्हाला माहिती आहे का? यांना ओळखता
आत्ताच ओळख झाली.
तुम्ही? बिचारे सगळं सांगायला लागले, बरं आहे त्यांचं, बरं आहे त्यांचं. रेडी? हे हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे विसरायचं नाही हा. रेडी? तळ्यात, हा रेडी. मळ्यात, मळ्यात. गेली हो बिचारी, गेली. गेलेलं ना जाऊ दे बाळा. सर हा हा या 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 वहिनी पार्लरवाल्या. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात. Okay ready? Talyat malyat तळ्यात. हो चिव चिवची मम्मी या. हो चिवच्या मम्मीला माझ्याकडनं बक्षीस. वहिनी काय काय झालं?
Thank you.
हा तुम्हाला काय वेगळं वाटलं का? नाही नाही, ते मी अडकलो होतो, ते काढत होतो. यस यस, धन्यवाद. हा वहिनी लय वाईट वाटलं मला. पोचलं पोचलं फोन गेले.
ते फक्त बाहेर गेली बिचारी. बरं आई बाई. हा हा, हे पार्लरवाले वहिनी. Yes yes yes. कुठे पार्लर कुठे तुमचं?
केसनंदमध्येच आहे, ऑप्टिमाइज.
Yes yes yes. आणि सर काय करतात?
एज्युकेशन डिपार्टमेंटला आहेत.
रेडी. मळ्यात, अरे तळ्यात, काही प्रॉब्लेम नाही ना उड्या मारायला?
थोडा ना फ्रॅक्चर झालेला अंगठा.
हा का, अंगठा झालाय ना, पाय बरं आहे की वहिनी? Yes yes ready. तळ्यात, हा रेडी. मळ्यात, मळ्यात, कुठून? इथून. ए, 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 विचार राहू दे ग माय माऊली गरीबाची. इकडे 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 गेले. इकडे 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 यांच्याकडे लक्ष द्या. इकडे इकडे इकडे. हा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात, यस, मळ्यात, तळ्यात. कुमार भाऊ काय करतात? कुमारराव ऊन करतात. ह्यांचे कुमारराव ऊन करतात. या इकडं. हा, गडबड करू नको घालवायची. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. बरं काय करतात साहेब सांगा ना.
ते का बिल्डिंगचं कॉन्ट्रॅक्टर आहे.
काय
बिल्डिंगचा कॉन्ट्रॅक्टर आहे, असं ठेकेदारी करतात.
ते काय म्हणले त्याच्या आधी? काय बिल्डिंगचं काय
कॉन्ट्रॅक्टर.
कॉन्ट्रॅक्टर आहेत, कळलं का? ते कंडक्टर आहे, ते रिक्षावाले. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मळ्यात, तळ्यात. तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही हा. रेडी. तळ्यात, इकडे हे तर उभा राहू वहिनी, तुम्ही तिकडं. हा सारखा पलीकड. बिचारी अंधारात उभारली एकटी. हा या वहिनी इकडं उजव्या हाताने. हा ओके, रेडी. हसू नका. तुम तुमचं काय नाव म्हटलंय?
पूजा.
तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना?
नाही,
अरेंज मॅरेज आहे. आणि साहेबांचं? इकडं बघून बोला वहिनी, माझी शपथ आहे तुम्हाला. इकडं बघून बोला, धडधड काय. हा, त्यांचं कसं झालं?
अरेंजच आहे ना.
भांडणं होतात का?
नाही.
कधीच नाही. झालं तर माघार कोण घेतं? तेच.
दोन.
हो, ह्यांच्याकडे बघून वाटतंय माघार घेत असतील. ह्या लोकांच्याकडे कशाला बघता हो? लगेच भांडाय. वहिनी आता तुम्ही आउट होताय. ओके, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. जमते जमते. रेडी. तळ्यात, हा रेडी. मळ्यात, मळ्यात. आई काळूबाई. तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
रेडी वहिनी? तळ्यात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. बरं, काय आपला अल्पसा परिचय ते असं एकदा वर करा ना. हां, येस. काय करता तुम्ही?
अ, मी टीचर आहे.
मी टीचर आहेत. आणि ते
अ, ते रिटेल लाईनमध्ये.
बरं बरं आहे ना सगळं? समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर पहिला फोन कोणाला करणार?
बहिणीला.
का त्यांना का नको? बहिणीकडे काय टेम्पो आहे का भाड्याचा?
बहीण जवळ राहते ना म्हणून.
मग इकडे कशाला आले तुम्ही?
तर मी या गावची सून आहे.
हां का? मी ह्या गावातला पाहुणा आहे. ह्यांना गप्पा म्हणून ह्यांना घालवायचं आहे. हा, रेडी वहिनी? मळ्यात सरका. त्यांना गोड बोलून घालवलं माहिती आहे का? आता तुमचा नंबर आहे. Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्हाला काय जेसीबी बोलू? एका जागेवर उभा आहे बिचारे, तीन तास झालं. रेडी वहिनी? तळ्यात गेले हळू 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 झालं. ह्या म्हणल्यात तुम्ही आऊट झाले.
नाही.
खोटं कशाला बोलताय हो? या इकडं आता घालव तुम्ही, आता सांगा आऊट झाल्या म्हणून. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. जमलंय वहिनी तुम्हाला. रेडी? तळ्यात. तुम्ही जाओ गो देवळाला, गर्दी नको. हा, रेडी? मळ्यात मळ्यात हा तळ्यात. समजा तुम्हाला पहिलं कधी लग्न झालं?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झाले. सगळं बरं आहे ना? सर काय करतात?
बँकेत आहेत.
यस. आणि तुम्ही त्यांच्या बँकेत आहे कॅशियर?
हाऊसवाईफ.
अच्छा, त्यांच्या. ओके, बरं आहे ना सगळं?
हो.
भांडणं नवीन आहे, जुनं झालं राहतात नवीन.
नाही.
तुम्ही पुन्हा सांगा. आहे का? आहे ना वहिनी?
हो.
बघा ह्यांना अनुभव आहे. रेडी? तळ्यात. हा, रेडी? मळ्यात मळ्यात हा तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी वहिनी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या. Thank you. आपण ताईंना विनंती करतो, आदरणीय भारती ताई या ह्या जिंकलेल्या पहिल्या स्पर्धेत.